नाशिकमध्ये छगन भुजबळ पुन्हा भाजपच्या वाटेवर जाण्याच्या चर्चांना राज्यभर उधाण आलंय. भुजबळांचे निकटवर्तीय राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरेंच्या वाढदिवसाचं निमित्त ठरलंय. खैरेंच्या वाढदिवसाच्या बॅनरवर अजित पवार यांच्याऐवजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्यांना स्थान देण्यात आलंय. मंत्रिपद नाकारल्यानं छगन भुजबळांनी अनेकदा नाराजी उघड व्यक्त केली. भुजबळांच्या निकटवर्तीयांकडून पक्षाला इशारा की भाजपात जाण्याचे संकेत या संदर्भात आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. याबाबतचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण ताजने.
गेल्या काही दिवसांपासून माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहे अशा स्वरूपाची चर्चा रंगलेली आहे. अशी चर्चा रंगत असताना पुन्हा एकदा या चर्चेनं चांगला जोर धरलाय. त्याचं निमित्त ठरलंय अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांच्या वाढदिवसाचं. दिलीप खैरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नाशिक शहरामध्ये ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. ज्या बॅनरवर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख असणं अपेक्षित होतं, तसा उल्लेख मात्र अनेक बॅनरवर दिसून येत नाहीये. आणि अशी सर्व परिस्थिती असताना बॅनरवर मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उल्लेख नाहीये, चिन्हाचा उल्लेख नाहीये. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर मात्र नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांचा फोटो आहे, सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे. त्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये नाराज असलेले माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहे अशा ज्या चर्चा रंगतात त्या चर्चेला या निमित्तानं आणखी एकदा जोर मिळतो. भुजबळांना काही या वाढदिवसाच्या निमित्तानं किंवा कार्यकर्त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं अजित पवारांना काही मेसेज द्यायचा आहे का, किंवा आपण भाजपच्या वाटेवर आहोत अशा स्वरूपाचा संकेत द्यायचा आहे का, अशा चर्चा मात्र आता राजकीय वर्तुळामध्ये दबक्या आवाजामध्ये होऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे दिलीप खैरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लावण्यात आलेले नाशिकमधील बॅनर चांगलेच चर्चेचे बनलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट जयेश साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, नाशिक.